की जशी आमची अवस्था होते तशी तुमची अवस्था इथे होईल, तुम्ही माझं ऐका, तुम्ही इथे राहू नका. तेव्हा मग तथागत बुद्ध म्हणाले की मला फक्त एकदा राहू द्या तिथे, मला एकदा राहू द्यात, मला ते काही करणार नाहीत. तेव्हा मग उर्वेला काश्यप म्हणाला, मला सुद्धा वाद घालायची गरज नाही, जसं तुम्हाला वाटते तसंच होईल. आणि मग तथागत बुद्ध त्या ठिकाणी पोहोचले, जिथे त्यांना राहायचं होतं त्या ठिकाणी पोहोचले. आणि मग रात्र झाल्यावर तो रात्रीचा येत असे मुचलिंद नागराजा, तर तो आला आणि त्या ठिकाणी जिथे राजा नेहमी बसलेला असायचा, तो कश्यप वगैरे बसलेले असायचे, त्यांच्याऐवजी त्या ठिकाणी त्या नागराजाला तथागत बसलेले दिसले. आणि तथागतांच्याकडे बघितलं तर इतकी प्रसन्न मुद्रा आणि एकदम शांत चेहऱ्यावरचे ते भाव, आणि ते बघूनच त्याला इतका म्हणजे आनंद झाला, द्विगुणित आनंद झाला त्या नागराजाचा. तो सरळ गेला आणि तथागत बुद्धांची तो पूजा करू लागला आणि तिथेच तो त्यांची पूजा करू लागला, तिथेच तो मग्न झाला. आणि इकडे कश्यप बंधू मात्र घाबरले होते की जसं आपल्यासोबत केलं असेल तसं का भस्म करून टाकलाय, कारण काहीच आवाज आला नाही तथागतांचा, असं त्यांना भीती वाटायला लागली. तथागतांचा बहुतेक त्यांनी भस्म करून टाकला असणार अशी भीती त्या काश्यप बंधूंना वाटायला लागली. आणि म्हणून ते काश्यप बंधू सकाळी उजाडल्याबरोबर तथागत कसे आहेत कसे नाहीत हे बघण्यासाठी त्या तथागत राहिलेल्या ठिकाणी तिथे पोहोचले. आणि तिथं पोहोचल्यावर मात्र त्यांना वेगळंच बघायला मिळालं, वेगळंच दृश्य त्यांच्या नजरेस पडलं. ते म्हणजे असं की तो मुचलिंद नागराजा जो होता तो तथागतांची पूजा करत होता, सेवा करत होता आणि तो त्या सेवेतच मग्न झाला होता. आणि तथागत बुद्ध मात्र प्रसन्न मुद्रेने तिथे शांत बसलेले असं त्यांना ते चित्र पाहावयास मिळाले. आणि तथागतांची त्या मुचलिंद नागराजाला तथागतांची सेवा करताना बघून काश्यपला मोठे आश्चर्य वाटले. तो तर म्हणाला की हा चमत्कार आहे, हा असा कसा चमत्कार झाला. आणि म्हणून त्याने तथागतांना आपल्या आश्रमात राहण्याची विनंती केली आणि तथागतांनी ते मान्य केले.